जय काडसिद्ध. काय म्हण काय म्हटलं जातं बघा, आघवीची शास्त्रे, ज्ञानेश्वर माऊली म्हणते, आघवीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे, वाचोनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी. अनेक शास्त्रग्रंथ आहेत, तर अनेक शास्त्रग्रंथात ते काय करतात, आघवीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे. तर या शास्त्रामध्ये प्रवेश केल्यानंतर काय होतं, अविद्या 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 म्हणजे काय, जी नाही ती अविद्या. म्हणजे हे संपूर्ण माया जी निर्माण झालेली ना अविद्या जी नाही ती, तर ते अविद्या जी आहे तर ते नाहीसं करण्याचं कार्य कोण करतात, अनेक शास्त्रग्रंथ करतात. म्हणजे वेद म्हणा, उपनिषद म्हणा, भगवद्गीता म्हणा. या शास्त्रामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर, ह्या शास्त्रांचा अभ्यास केल्यानंतर काय होतं, आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे जी अविद्या जी आहे, माया जी आहे, तिचं वास्तविक स्वरूप आपल्या लक्षात येतं. आता वेगळ्या भाषेत मी तुम्हाला सांगतो. आता बघा, आणि आणि आपलं मूळ, आपण मूळचे कोण आहोत, आपण मूळचे परब्रह्म परमेश्वर हेच आपलं वास्तविक स्वरूप आहे. पण हे असं असताना सुद्धा ते आपल्या लक्षात काय येत नाही, कारण ही माया माया. आता ही मायेची काजळी जी आहे ती दूर करायला पाहिजे. आता बघा, कंदिलावर काजळी आलेली आहे, मग आपण काय करतो, ती कंदिलावरची ग्लास आहे ना, काच आहे की नाही, ते काचेवर काय काजळी आलेली आहे, आत प्रकाश मूळचाच आहे. मग काचेवरची आपण जेव्हा काजळी जेव्हा पुसून काढतो तेव्हा कंदिलाचा प्रकाश बाहेर येतो. झालं, म्हणजे प्रकाश हा मूळचाच आहे, पण तो का आपल्यापर्यंत का पोचत नाही, वरती आलेल्या काजळीमुळे. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे, ती काजळी दूर करायला पाहिजे. त्याच पद्धतीने आता बघा, दुसरं आपण पाहतो ना, पाणी मूळचंच आहे, पण पाण्यावर शेवाळ आलेलं आहे, शेवाळ आलेलं आहे. जेव्हा आपण ते शेवाळ दूर करतो हाताने, पाणी मूळचंच आहे, कळलं की नाही. म्हणजे आता हे शेवाळ म्हणजेच अविद्या, काजळी म्हणजेच अविद्या. मग आता जसं आपण फडक्याने ते दूर केलं, हाताने दूर केलं, मग त्याचप्रमाणे ही अनेक शास्त्रग्रंथ आहेत, ते शास्त्रग्रंथ काय करतात, हे मायेचं स्वरूप जे आहे, माया जी आहे, मायेने जे आपले झाकलेलं आहे, मायाचा पडदा आलेला आहे मध्ये पडदा, हा पडदा हटवण्याचं कार्य अनेक शास्त्रग्रंथ करतात. आणि जेव्हा आपण वेदांमध्ये प्रवेश करतो, वेद आपल्याला काय सांगतात, तत्त्वमसी, म्हणजे ते परब्रह्म परमेश्वर तूच आहेस हे आपल्याला ज्ञान देतात. म्हणजे अनेक शास्त्रग्रंथांचा उपयोग काय, म्हणून आपण शास्त्रग्रंथांच्या संदर्भात आपण काय म्हटलं तर वेदांत, वेद संपलं, वेदांनी सांगायचं तेवढं सांगून झालं, कळलं ना. म्हणजे वेद सांगा काय कार्य करतायत, ही अविद्या. आणि पुन्हा काय म्हटलं, आघवीची शास्त्रे अविद्या विनाशाची पात्रे, वाचोनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी. बरं, आता ही शास्त्र आपण नुसतंच वाचायला गेलो तर आपल्याला ते ज्ञान प्राप्त होईल का?
मग स्वतंत्र म्हणजे स्वतंत्रपणे ह्या शास्त्रांचा अभ्यास केल्याने आपल्याला ती ज्ञानदृष्टी प्राप्त होणार नाही. मग काय करायला पाहिजे? आपल्याला सद्गुरूला शरण जायला पाहिजे. आणि मग सद्गुरू त्याचा वास्तविक अर्थ आपल्याला समजावून सांगतात आणि मग आपल्याला ते कळावं. साधी गोष्ट, आपण मुलीला सांगितलं, अरे ताई जरा ती भाजी कर बा बेटा. मग ती काय करते, तिने भाजी करायला घेतलं, कांदा घेतला, कळलं ना, कांदा वगैरे वगैरे सगळं, हां, आणि मग कांदा केळी कर आणि आपण कसं करणार, कळलं की नाही. मग तिला शिकावं लागतं. मग जेव्हा ती आजीला विचारते, आजी आता मी कांदा कसा कापू, कोथिंबीर किती टाकू, त्यामध्ये हळद किती टाकू, हिंग किती टाकू, तिखट किती टाकू, जिरा किती टाकू, राई किती टाकू, सगळ्या गोष्टी विचाराव्या लागतात. कळलं की नाही. म्हणजे स्वतंत्रपणे नुसतं ताई भाजी कर म्हणून ताई भाजी करू शकणार नाही. म्हणजे तिला ह्या सगळ्या गोष्टी आजीकडून शिकाव्या लागतात, आईकडून शिकाव्या लागतात. आणि आजीकडून आईकडून ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा शिकते ना, ती तेव्हाच ती व्यवस्थित भाजी करू शकते. मग आता इथे काय म्हटलं, वाचूनी न होती स्वतंत्रे आत्मबोधी. मग आता आत्मज्ञान जर प्राप्त करायचं असेल, आत्मबोध जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर आपल्याला सद्गुरूला शरण जायलाच पाहिजे. आणि सद्गुरूंच्या आदेशाप्रमाणे, त्यांच्या आज्ञेप्रमाणे आपल्याला जेव्हा वाटचाल करू आपण, तेव्हाच आपल्याला ते ज्ञान प्राप्त होईल. म्हणजे इथे काय म्हटलं आपण, आघवीची शास्त्रे, सगळी शास्त्रग्रंथ आहेत ती अविद्या विनाश करतात, नाहीसा करतात, पण वाचूनी न होती स्वातंत्र्य. मी स्वतः जर वाचायला गेलो, त्यामध्ये प्रवेश करायला गेलो तर त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून आत्मज्ञानी महापुरुषाला शरण जायला पाहिजे. आणि मग ते महापुरुष म्हणजे Kadsiddheshwar Maharaj आपल्याला तो बोध करतात आणि मग आपल्याला ते वास्तविक ज्ञान होतं. लक्षात आलं ना? म्हणजे इथे काय दाखवलेलं आहे, नुसत्या ग्रंथांचा उपयोग नाही, आत्मज्ञानी महापुरुषाच्या सान्निध्यात राहूनच आपल्याला ते कार्य करायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणून आमचे सिद्धरामेश्वर महाराज म्हणजे आमचे आजोबा ते काय म्हणायचे, हे दासबोध ग्रंथ जो आहे सद्गुरूच्या सान्निध्यात तुम्ही जर त्याचं व्यवस्थित परिशीलन केलं, पठण केलं तर तुम्हाला आत्मज्ञान होईलच. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.